नमस्कार, आपलं राही परिवारामध्ये आपलं स्वागत आहे.
हो.
मी नितीन शिरसाट. आपण देवळा तालुक्यात माळवाडी या गावात आलेले आहेत.
हो.
तिथले आपले हे प्रगतील शेतकरी आहेत, त्यांनी आपलं राही phursungi plus हे बियाणं वापरले. त्यांनी आता त्यांच्याकडूनच जाणून घेऊया त्यांना काय अनुभव आला. दादा, आपला परिचय सांगा पहिले.
माझं नाव आहे बापूराव बाळासाहेब बागुल. मी माळवाडीचा प्रगतिशील शेतकरी आहे. तर मला राई हे बियाण्याचं उत्पन्न भरघोस मिळालेलं आहे. त्याच्यानंतर एकरी जवळजवळ 60 ट्रॅक्टर माल निघालेला आहे.
एकरी 6 ट्रॅक्टर म्हणजे ट्रॅक्टरचं वजन किती येतं एका ट्रॅक्टरचं?
एका ट्रॅक्टरचं वजन आपण 30 पकडून चालायचं बा.
30 पकडून चाललं म्हणजे 6 ट्रॅक्टर निघाले म्हणजे एकरी तुम्हाला ॲव्हरेज भेटलं 3 6 180 ते 180 पकडू आपण.
हो. 180 एकरी उत्पन्न मिळालेलं आहे.
180 क्विंटल सरासरी यांना ॲव्हरेज मिळाले. ॲव्हरेज बरोबर मिळालंय का कमी?
नाही, ॲव्हरेज बरोबर मिळालेलं आहे. हो.
ॲव्हरेज बरोबर मिळालं. त्याचं बियाण्याचा उतार वगैरे तुम्हाला कसा मिळाला होता?
बियाणाचा उतार एकदम भारी आहे. बियाणाचं काहीच टेन्शन नव्हतं. बियाणं उतारलं वगैरे व्यवस्थित, म्हणजे त्याची वाढही व्यवस्थित झाली होती. आणि
आपण किती किलो बियाणं घेतलं होतं आपण?
30 किलो बियाणं घेतलं होतं.
30 किलो बियाणं घेतलं होतं.
हो.
30 किलो मध्ये आपली लागवड जेवढी पाहिजे तेवढी झाली का आपली?
हो, जेवढी पाहिजे होती तेवढी झालेली.
झालेली.
हो.
आणि त्याच्यानंतर काही बियाणाला काही म्हणजे मर वगैरे, म्हणजे निसर्गाचा नाही, ऑटोमॅटिकली म्हणलं पावसाचं तर मरतच, जिथं पाणी साचलं ते मरतं, पण असं अचानक आपलं त्याचं मर वगैरे त्याच्या निसर्गामुळे तर आपण तर काहीच करू शकत नाही.
हो. नाही, त्याचे मर नाही झालेली. नाही, त्याचे मर नाही करू शकत नाही.
जो पाऊस पडला, पाणी साचलं तर मर होतेच, तिथं कंपनी काय करू शकत नाही आणि तुम्ही पण काय करू शकत नाही.
हो. हो. काही करू शकत नाही. हो.
बाकी तुम्हाला अजून काय वाटलं बियाणं वापरून? पहिलं वर्ष होतं आपलं,
हो, पहिलंच वर्ष होतं.
मग तुम्हाला कसं वाटलं बियाणं वगैरे?
बियाणं एकदम छान वाटलं. त्याला पत्ती आहे, 2-3 पत्ती आलेली आहे. पत्ती कलर वगैरे चांगला आहे आणि काढताच कलर होता त्याला.
कलर आणि
त्याच्यानंतर आता चाळीमध्ये साठवून परत त्याचा कलर वाढण्याची शक्यता आहे.
परत कलर वाढला,
अजून वाढल कलर त्याचा.
अजून वाढलं स्टोरेज नंतर आपण जेव्हा हे करतो त्याच्यानंतर परत कलर साईज बी एकसारखी होऊ लागली.
हो. आणि साईज पण गोल आलेली. हो.
आणि आपण म्हणतो ना की टोंगळे निघायचं प्रमाण, बेले म्हणतो आपण, त्याचं किती प्रमाण होतं आपल्या याच्यामध्ये शेतात?
हो. दरवर्षापेक्षा यावर्षी खूपच कमी आहे. नाही तर मागच्या वर्षी खूपच निघालेलं होतं, पण यावर्षी बेलेचंही प्रमाण कमी आहे आणि टोंगळे पण निघालेले नव्हते, टोंगळे दिसलेच नाही.
खूपच निघालं आणि टोंगळे बी निघाले आणि गोल्टीचं प्रमाण वगैरे कमी आहे.
गोल्टीचं प्रमाणही कमी आहे. हो.
तुम्ही संतुष्ट आहात, आनंद आहात बियाणं
हो. हो, हो. बियाणाचं एकच नंबर बियाणं आहे. बियाणाविषयी काहीच तक्रार नाही. बियाणं छान आहे.
आणि परत पुढच्या वर्षी तुम्ही वापरणार तिथं नाही.
हो.
आणि तुम्ही म्हटले की मला की गावामध्ये मी सगळ्यात जास्त ॲव्हरेज म्हणतो, एकरी जे ॲव्हरेज आहे ते तुम्हाला गावामध्ये चांगल्या प्रकारे ॲव्हरेज मिळालं.
हो, हो. चांगल्या प्रकारे मिळालेलं आहे.
1990 पासून कार्यरत असलेले जाधव टेलर्स फार्म प्रस्तुत rahee natural seeds, kanda biyane क्षेत्रातील विश्वासाचे नाव.